तुमच्या घरी नवीन पाहुण्याचं आगमन होणार आहे का किंवा झालं असेल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी टॉप लिस्टेड फिफ्टी बेबी बॉयची नावे शेअर करणार आहे जी अतिशय मॉडर्न आणि युनिक असणार आहेत आणि तुम्ही कधीही ऐकली नसतील त्यामुळेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा याच्या आधी देखील मी टॉप लिस्टेड पन्नास मुलींची नावे शेअर केली होती जी तुम्ही कधीही ऐकली नसतील आणि नावं आणि त्यांचा अर्थ दोन्ही मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे त्यामुळे जर मुलींची नावे हवी असतील तर तो, तो व्हिडिओ नक्कीच चेक करा मी डिप्स्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते आणि आजचा व्हिडिओ सुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा ज्याने तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे अद्वैत युनिक अनादर नेम ऑफ लॉर्ड विष्णू ब्रह्मा Arnav, Ocean, Air, Sun Arav Wisdom Abhimanyu, Self-Respect, Passionate, Heroic Advai, The Unique One Agastya, Name of Seg Arjun, A Pandav Prince Ayan, Someone who religiously incline Ayush, One with long life Ahan, Sunrise, Morning Glory bhavatu praise the god charan respect feet chaitanya energy awareness intelligence daksh capable fire gold talented devansh eternal part of god demigod dhruv immovable firm steady polar style. Ekansh. whole one complete kian king grace of god sojwal lovable trishul त्रिदंत डिवाईन कृष्णा ऑल अट्रॅक्टिव गॉड लक्ष एम टार्गेट गोल डेस्टिनेशन मनन मेडिटेट ईशान डिझायर्ड विश तेश क्लोज टू गॉड मानस सोल स्पिरिच्युअल नक्ष दमून फीचर नील चॅम्पियन अ माउंटन निहाल रेनी हँडसम ग्रेटिफाईड ओजस एनर्जी स्ट्रेंथ रचित इन्वेशन राघव नेम ऑफ भगवान राम रियाश, फर्स्ट रे ऑफ सनलाइट श्रीयांस लकी वेल्दी रॅन लिटिल किंग रुशिल, चार्मिंग पोलाइट, कबीर ग्रेट पॉवरफुल मॅग्निफिसंट शौर्य ब्रेव फेम तीर्थ प्युअर नेम ऑफ गॉड्स प्लेस लेक वोकॅब्युलरी संस्कृत नेम मूर्ती अँड आयडॉल अबीर फ्रेगन्स नियत मोटिव इंटेंशन मेहुल रेन क्लाउड वेद प्रिसियस फॉर फिलॉसॉफिकल जैविक प्युअर डिवाईन दर्शित वन हू हॅज विजन रिदम म्युझिक मेलोडी शिवांश, अ पोर्शन ऑफ शिवा कुश भगवान सन Ivanche, gracious youth. Thank you.